वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बदलापूर अ, शहरामध्ये ज्या चिमुकलीला न्याय देण्यासाठी जे सर्व बदलापूरच्या तरुणांनी, सर्व नागरिकांनी, पालकांनी जे आंदोलन केलेलं होतं ते आंदोलन भरकटून जाऊन त्याचा मोठा उद्रेक झालेला होता आणि त्या उद्रेकातून बऱ्याचशा आंदोलनकर्त्यांवर अ, पोलिसांनी गुन्हे दाखल केलेले होते आणि ते गुन्हे दाखल केल्यानंतर सर्वांनी जामिनावर आपली सुटका केलेली आहे. परंतु ते आंदोलन करत असताना एका चिमुकलीला न्याय देण्याच्या उद्देशाने ते आंदोलन केलं होतं आणि त्या चिमुकलीला माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी न्याय दिलेला आहे. परंतु जे ज्यांनी हे आंदोलन पेटवलं आणि खरोखर त्या चिमुकलीला न्याय मिळाला पाहिजे होता, त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते मागे घेण्यासाठी मी महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी चर्चा करून आता एक वर्ष त्यासाठी होणार आहे आणि एक वर्षाच्या आत कुठच्या प्रकारचं त्याच्यात आर्थिक नुकसान महाराष्ट्र शासनाचा किंवा त्या संस्थेचा झालेला नाही, तरी ते गुन्हे जास्त आरोपी असल्यामुळे महाराष्ट्र शासनाने ते मागे घ्यावे अशी विनंती मी त्यांना केलेली आहे. कारण की बरेचसे तरुण तरुणी त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या होत्या आणि त्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, त्यांना पासपोर्ट रिन्युअलसाठी किंवा नवीन पासपोर्ट काढण्यासाठी किंवा एखाद्याला विदेशात शिक्षणासाठी जाण्यासाठी मोठी अडचण निर्माण होते. जे तरुण आहेत त्यांना नोकरीवर कुठे लागायचं असेल त्यांचं क्रिमिनल सर्टिफिकेट क्लिअर होत नाही. म्हणून मी या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजित पवार दादा यांना विनंती केलेली आहे की लवकरात लवकर या बदलापूर यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत ते मागे घेण्यात यावे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.